BUDDH SANGH चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना मी Bhima Koregaon विजय दिनाच्या, शौर्य दिनाच्या अनेक मंगल हार्दिक शुभेच्छा या प्रसंगी देतो. 1818मध्ये ज्यावेळेस आम्ही ही लढाई जिंकली त्यावेळेस तलवारीच्या जोरावर आणि मनगटाच्या जोरावर आम्ही ही लढाई जिंकली. पण आता काळ बदललेला आहे. 2023 आणि त्यानंतरची आमची जी लढाई आहे तर ती लढाई ही पेन आणि ब्रेनच्या आधारावर आम्हाला लढावी लागणार आहे. आणि आज शस्त्र बदललेलं आहे. त्यावेळेस तलवार होती, आज कलम आमच्या हातामध्ये आली पाहिजे. त्यावेळेस ढाल होती, आज संविधान हे आमची ढाल आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ज्या काही समाजासमोरचे धोके आहेत तर हे सगळे धोके लक्षात घेताना त्यावेळेस 500 सैनिकांनी ही लढाई जिंकली. आजसुद्धा आंतरराष्ट्रीय दर्जाचे उच्च शिक्षित तज्ज्ञ 500 आंबेडकरवादी तरुण ही लढाई जिंकू शकतील. पण मला वाटतं की तशा पद्धतीचा समाज जो आहे, उच्च शिक्षित समाज आणि तज्ज्ञ समाज हा आम्हाला निर्माण करावा लागणार आहे. आणि तशा दिशेनं विशेषतः तरुणांना मी आव्हान करेल की प्रत्येक तरुणांनी आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण घेण्यासाठी म्हणून प्राधान्य द्यावं. आणि जर उच्च शिक्षितांची एक सुरक्षा कवच जर समाजाभोवती तयार झालं तर मला वाटतं की म्हणजे संविधानाच्या माध्यमातून आणि कलमच्या शिक्षणाच्या माध्यमातून आम्ही समाजाला विकासाच्या दिशेनं घेऊन जाऊ, सुरक्षित करू. आज डॉक्टर babasaheb आंबेडकरांना अपेक्षित असलेली आर्थिक लोकशाही आणि सामाजिक लोकशाही प्राप्त करू आणि समाजाला शासनकर्ते जमात म्हणून आम्ही नक्की निर्माण करू. पण त्यासाठी आम्हाला उच्च शिक्षित बनावं लागेल. तर हा संदेश आज मला वाटतं की तो आपण या दिनाच्या निमित्तानं आम्ही त्याची खूणगाठ बांधली पाहिजे.